हं. हां, कुठल्या गावचं सांगतो तू आता?
वडनेर देवगाव.
वानेर देवगाव.
हां, परांडा तालुका.
हां, काय झालं होतं?
पाणी आलं सगळं नदीतलं, त्यांचं कमीत कमी एक अर्धा किलोमीटरच्या वर घर आहे, 1 किलोमीटरच्या नदीचं पाणी त्यांच्या घरात होतं.
हां, हां. नदीपासून 1 किलोमीटरवरती घर असताना घर पूर्ण घर पाण्यात होतं?
हां हां.
हां, हां. काय केलं?
धनाजी चौधरी, धनाजी चौधरी म्हणून आहे.
हां, हां. बरं, बरं. काय केलं त्यांनी?
त्यांनी काय मग घरातलं सामान काय काढलं नाही.
हां.
आधी जनावर गाई जी होत्या, गाई वासरं ही सगळी त्यांनी लांब नेली.
हां, हां.
गाई ही चिखलातनं जायना ना, कासाबरोबर गाय खाली चालली चिखलात.
हां. अरे बापरे!
तिथून परत त्याला त्यांनी मग काय केलं, गाई अगोदर बाजूला काढत तर घर पूर्ण पाण्यात गेलं त्यांचं.
हां, हां, हां.
मग मला पण जाता येईना ना, आम्हाला मी जाणार होतो पण तिथं शरणवाडीपाशी पाणी असल्यामुळे आम्हाला तिकडे जायला.
हां. हां, हां, हां.
परत पाणी कमी झाल्यावर गेलो मी इथनं.
हां, हां.
ज्वारीचं एक ठिकाण घेतलं, शेंगा, बाजार भरला बार्शीतून थोडा एक घेऊन गेलो.
हां, हां, हां.
गेल्यानंतर आम्ही परत गेलो, मग घरी उगवलं तर सगळं धान्य म्हणजे गहू, ज्वारी, उडीद होता एक 10-12 कट्ट, मका जनावरांची, सगळं पूर्ण भिजलं, म्हणजे कर्ज आले त्याला, काय राहिलं नाही त्यांचं तिथं.
हां, हां. हां, हां, हां. आणि हे राजकारणी कोण आले का नाहीत का तिथपर्यंत?
तिथं कोण नाही, फक्त दादा संध्याकाळी जाऊन ओमदादानं तेवढं पाण्यातली तेवढी माणसं बाहेर काढली.
अच्छा, ती म्हणजे पाण्यातली माणसं काढलेली ती तिथला व्हिडिओ आहे दादांचा.
हां, तिथलं जा व्हिडिओ वडनेरमधला आहे ती.
वडनेर देवगाव.
हां.
बापरे! दादांनी लय मोठं काम केलं बा. हं.
दुसरं कोण गेलेलं नाही तिथं, ते अजित पवार यायचे.
लोकांच्या प्रतिक्रिया?
हां.
लोक लय घाबरले असतील, बेकार अवस्था आहे बाबा.
हां, लोक काय ती म्हणतात की मग आम्ही ते ओमदादाला मतदान केलेलं काय आमचं वाया गेलं नाही म्हणते.
हां, हां, हां. नाही, अशा काळातच मागं उभं राहणं गरजेचं आहे ना.
दादानी ब्लँकेट ही वाटले की तिथं.
उगाच शिवशाहीच्या गप्पा मारून उपयोगाचं नाही ना.
हो की. नाही ना, ते दादानी परत तिथं ब्लँकेट ही वाटली तेवढे एक एक, पण परत दादा आला नाही तर माझं काय म्हणणं होतं, अजून एक दादाने तिकडे राऊंड घेतला तर.
हां. हां. ओमदादा येतील, येतील. परत येतील एकदा.
हां, मग ते दादा सोबत अमोलला म्हणलंय मी.
आता सध्या तर त्यांचं फुल शेड्यूल टाईट आहे एकदम. बघितलं मी.
हां, मी अमोलला त्या दिवशीच म्हणलं, दादाला म्हणलं एकदा कॉन्टॅक्ट करा म्हणलं, बापू हे म्हणलं जाऊ आपण सगळी तिकडे एकदा.
हं. हां, हां, हां. नाही, नाही दादा व्हिडिओ
त्यांचं म्हणजे नुकसान काय झालंय आता, मुलगी साडूची आहे ती पुण्याला होती शिकायला, तिची कागदपत्र ही सगळी होती ना घरी, तिची कागदपत्र शाळेची सगळी भिजलेत, शेताची थोडी कागदपत्र होती, पैसे भिजले, म्हणजे नुकसान पूर्ण नुकसान झालं त्यांचं 100%.
हां, हां, हां.
फक्त त्यांनी जनावरांमुळं काय केलं, घराकडे लक्ष दिलं नाही, जनावर म्हणजे जीवितहानी होऊन दिली नाही आणि पूर्ण जनावरं बाजूला काढली त्यांनी.
हां. हां, हां, हां. अरे लय चांगलं काम केलं.
आणि एक गाय त्यांची अडकली होती, एक गाय अडकली होती त्यांच्या शेतामध्ये, घरापासून एक 500 मीटर अंतरावर त्यांचं वरचं शेत आहे, तिथं एक येडेश्वरीचं मंदिर आहे.
हां. हां, हां, हां.
त्या येडेश्वरीच्या मंदिरावर त्यांचं घरचं कुत्रं मंदिरावर बसलं आणि गाय त्या मंदिरापुढे जाऊन बसली.
अरे बापरे!
तेवढं वाच म्हणजे काय झालं नाही त्या गाईला सुद्धा.
बापरे! बरं तेवढं तरी झालं. म्हणजे गावात तरी म्हणजे पूर्ण गावात पाणी होतं?
हां, गाव थोडा निम्म चढावर आहे, निम्म असा राव चारी बाजूनी पाणी होतं गावात.
हां, हां, हां.
हां.
लयच नुकसान झालं रे, पण बघितलं व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येतं प्रमाणाबाहेर म्हणजे असं लय बघितल्यावर मन कासावीस होतं एकदम यार.
नुकसान लय झालेलं आहे. हां, नाही काहीच नाही त्यांच्यापाशी, म्हणजे काय खायला प्यायला सुद्धा काय राहिलेलं नव्हतं त्या दिवशी. मग त्या <clears throat> मग अमोलची गाडी घेऊन इथून गेलो, बाजार घेतला बार्शीतनं, एक ज्वारीचा कट्टाही नेलं.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणलं अजून काय लागतं ती बी सांगा म्हणलं, घेऊन येतो म्हणलं.
हां, हां. नाही, नाही, मदत पोचणं गरजेचं आहे रे आता.
हां, होय की मग.
आम्ही पण तेच करतो आता, सोशल मीडियावरून आवाहन करतोय लोकांना. चालू आहे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही मदत कलेक्शन करून वाटप करायचं चालू आहे.
हां, नाही चांगलं आहे, बरं आहे ती.
हं, हं.
दादासोबत एकदा कॉन्टॅक्ट करा तुम्ही.
हो, करतो, करतो. 100% करतो.
दादाला फक्त जायच्या टायमाला सांगा म्हणा, मग इथनं आम्ही अमोल हे सगळी जातो ना.
हो, हो. चालेल, चालेल, चालेल.